राज्यातील बहुप्रतीक्षित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे अखेर आज बिगुल वाजले आहे. आज बुधवारी राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका घेण्यात येणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाने दिली. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील 10 नगरपरिषदांचा आणि एका नगरपंचायतीचा समावेश आहे. भद्रावती नगरपरिषद, वरोरा नगरपरिषद, बल्लारपूर नगरपरिषद, ब्रह्मपुरी नगरपरिषद, घुग्घुस नगरपरिषद, राजुरा नगरपरिषद, गडचांदूर नगरपरिषद, चिमूर नगरपरिषद, मूल नगरपरिषद, नागभीड नगरपरिषद, नगरपंचायत भिसी या ठिकाणी निवडणूक होणार आहे. 10 नोव्हेंबरला नामनिर्देशपत्र दाखल करण्यास सुरुवात होईल. 17 नोव्हेंबरला नामनिर्देशपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख असेल. 18 नोव्हेंबरला उमेदवारी अर्जाची छाननी होईल. 21 नोव्हेंबरला अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असणार आहे. तर 2 डिसेंबरला 10 नगरपरिषद व एका नगरपंचायतीसाठी मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी केली जाणार आहे. तर 10 डिसेंबरला या निवडणुकांचे निकाल जाहीर केले जाणार आहे. आज 4 नोव्हेंबरपासून संबंधित नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये आचारसंहिता लागू करण्यात आली आहे.